नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण आयताचं क्षेत्रफळ पाहिलं. आज आपल्याला चौरसाचे क्षेत्रफळ पाहायचंय. AREA OF SQUARE म्हटलं जातं. चौरसाला काय म्हटलं जातं? स्क्वेअर म्हटलं जातं. त्याची प्रॉपर्टी तुम्हाला माहिती आहे काय? All sides are congruent. सगळ्या बाजू काय असतात? सारख्या असतात, बरोबर? चौरसाच्या सर्व बाजू सारख्या असतात. गुणधर्म नीट लक्षात ठेवा, एक एक गुणधर्म नीट लक्षात ठेवायचं, वारंवार त्यासाठी व्हिडिओ पहा. बघा आता या ठिकाणी चार गणित तुम्हाला घेतलेले आहेत. एका बाजू घेतल्या त्या 4 सेंटीमीटर बाजू, 7 सेंटीमीटर बाजू, 9 सेंटीमीटर बाजू आणि 2.5 सेंटीमीटर बाजू असलेल्या. मग आता पहिलं गणित घेतलं इथं, समजा याचं 4 सेंटीमीटर बाजू आहे. आता त्याला सूत्र आहे, काय सूत्र आहे? चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, किंवा आपण दुसऱ्या भाषेत त्याला म्हणू शकतो चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू. बाजू गुणिले बाजू म्हणजे बाजूचा वर्ग. त्याला सेमीवाले म्हणू शकतात area of square is equal to side square म्हटलं जातं त्याला. मग आता या ठिकाणी पहिली बाजू घेतली आपण 4 कंसाचा वर्ग. 4 किती वेळा मांडायचा? दोनदा मांडायचा. 4 चौक 16, 16 चौरस सेंटीमीटर, त्यालाच स्क्वेअर सेंटीमीटर म्हटलं जातं. येते का लक्षात? आता दुसरं गणित बघूया. काय दिलंय दुसरं आपल्याला? बाजू काय दिली आपल्याला? बघा आता area of square is equal to काय? Side square. सेमीवाल्यांनी पण नीट लक्षात द्या. बघा आता दुसरी बाजू दिली आपण 7, मग 7चा वर्ग. वर्ग जर पाठ असतील तर अतिउत्तम, पण ज्यांचे वर्ग पाठ नाही त्यांनी काय करायचं मग? 7 गुणिले 7, 7चा पाढा 7पर्यंत म्हणायचा. साती साती 49 चौरस सेंटीमीटर. येते का लक्षात? अजून नाही लक्षात आलं? तिसरं गणित बघूया. काय दिलंय तिसऱ्या गणितात बाजू? तिसऱ्या गणितात बाजू दिली 9, मग 9चा वर्ग. 9 किती वेळा लिहायचा? दोनदा. 9 गुणिले 9 नवा नवा 81 सेंटीमीटर स्क्वेअर किंवा चौरस सेंटीमीटर म्हटलं जातंय. येते लक्षात? बघा आता शेवटचं गणित काय दिलंय, शेवटचं गणित बघा आता 2.5 दिले, बाजू किती दिली 2.5 कंसाचा वर्ग. मग आता 2.5 गुणिले 2.5. आता या ठिकाणी 25चा वर्ग असेल तर तुम्ही काढू शकता, पण समजा एखाद्याला गुणाकार करायचा असेल, आपण आता दशांश चिन्हांचा अजून गुणाकार शिकलेला नाही, आपण पाहूया पुढच्या भागामध्ये आणखी. बघा आता 2.5 गुणिले 2.5 हा गुणाकार करायचा, मांडायचं उभे मांडणीने. पाचा पाचा 25, हातचे आले 2, 5 दुने 10 2 12, एकक. आता दशकने गुणणार आहे आपण, म्हणून एक जागा सोडायची. बे पंचे 10, हातचा आला 1, बे दुनी 4 आणि 1 5, यांची बेरीज करायची 5 2 6. आता दशांश चिन्ह याला द्यायचंय. दशांश चिन्ह कुठं येणार आता या ठिकाणी, तर दशांश चिन्ह येणार या ठिकाणी 2 घरं मोजायची, 1 2, म्हणजे 6.25, 6.25 स्क्वेअर सेंटीमीटर आहे ना, स्क्वेअर सेंटीमीटर किंवा सेंटीमीटर, चौरस सेंटीमीटर. येते का लक्षात? येते का लक्षात? हा, ओके. पुन्हा एकदा सूत्र लक्षात घ्या, चौरसाची क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. याचा सराव करा, वारंवार व्हिडिओ पहा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन भागात. नमस्कार.